नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
आपल्या स्वतःसाठी, परिवारासाठी हेल्मेट वापरायचं रे. ऍक्सिडेंट झाला तर तो रिवाइंड होत नाही.
अरे रीडिंगचं संबंध नाही ते.
विषय तो तू तुझा विचार करतो तुझा.
जीवासाठी आहे ना ते, बाकी काय.
कारण ते नाही ना, हेल्मेट वापरलं पाहिजे. हेल्मेट वापरणं आपल्या स्वतःचे, आपल्यावर अवलंबून असलेल्या आपल्या परिवाराची सुरक्षा होते. ॲक्सिडेंट झाला तर तो रिवाइंड होत नाही, बरोबर का नाही? आणि आजकाल तर असे लोक झाले की ॲक्सिडेंट झाला तर तो तुम्हाला उचलायला सुद्धा घाबरतात. नको, तुमच्यावर कारवाई करतो मी आता, चालेल का?
दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. आज तुम्ही या ठिकाणी बघाल की नवी पोलीस आयुक्ताच्या वतीने वाहतूक विभाग Rabaleच्या वतीने या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियान 2024 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी सुरक्षा अभियान राबवण्यात आलेलं आहे. Rabaleच्या या वाहतूक विभागाच्या वतीने आज या ठिकाणी तुम्ही बघाल तर अनेक जे दुचाकी वाहनं जे चालवत आहेत ते या ठिकाणी एकाकडेही या ठिकाणी हेल्मेट नाही आहे आणि काय हेल्मेट नाही याची हे आज या ठिकाणचे संपूर्ण वाहतूक पोलीस त्यांना सांगत आहेत की जर तुम्ही या ठिकाणी जर हेल्मेट वापरलं नाही तर जर तुमचा अपघात झाला तर तुमच्या कुटुंबावर त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि हे वारंवार सांगूनसुद्धा अनेकांच्या दुचाकीमध्ये आज हेल्मेटसुद्धा त्यांनी आतमध्ये ठेवलेले आहेत, ते हेल्मेट वापरत नाहीत. कारण काय सांगतात तर आम्ही लोकल आहे आणि लोकलसाठी आम्ही या ठिकाणी वापरत नाही. पण या ठिकाणी तुम्ही जरी घरातून बाहेर पडलात तरीसुद्धा तुम्हाला हेल्मेट वापरणं हे किती काळाची गरज आहे. आज तुम्ही या ठिकाणी बघत असाल हे सर्व Rabale वाहतूक पोलिसांचे सर्व कर्मचारी या ठिकाणी सर्वांना एक प्रेमाने या ठिकाणी सांगतायत की तुम्ही या ठिकाणी तुम्ही बघत असाल हा एक बोर्ड लिहिलेला आहे ते मी दुचाकी वाहन चालवताना हेल्मेट परिधान करणार, मी चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्टचा वापर करणार, मी वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणार नाही.
मी सिग्नलचा वापर करणार, मी मद्यप्राशन करून वाहन चालवणार नाही, मी अतिवेगाने वाहन चालवणार नाही, मी रस्त्यावर विरुद्ध दिशेने वाहन चालवणार नाही, मी वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा रीतीने वाहन पार्क करणार नाही, मी वाहतूक पोलिसांच्या सूचनेचे पालन करेन, मी वाहतुकीचा कोणताही नियम मोडणार नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघत असाल, हे दोघे चाललेले आहेत, यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी हेल्मेट नाही. अशा पद्धतीने आज अनेक वाहन दुचाकी वाहनधारक या ठिकाणून चालत आहेत. स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची किंवा मागे जे कोणी बसलेले असेल त्यांची त्यांना काळजी नाही, म्हणजे बेशिस्तपणा ज्याला म्हणतो तो आजही या शहरामध्ये दिसून येतो. आता हे बघा, तुम्ही बघत असाल, यांच्याकडे कोणतंही हेल्मेट नाही, हे सुद्धा आलेलं आहे, त्यांच्याकडे हेल्मेट नाही. म्हणजे अशा प्रकारे आज किती गैरप्रकार आणि किती म्हणजे निष्काळजीपणा आपल्याकडे या ठिकाणी दिसतोय. आज या ठिकाणी पोलीस आयुक्तालयाच्या वतीने हा 15 जानेवारीपासून ते 14 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान राबवण्यात आलेलं आहे. या महिन्यामध्ये सर्वांना सूचना देण्यात येतात की तुम्ही प्रत्येकाने हेल्मेट वापरा, सीटबेल्टचा वापर करा, वाहनं सावकाश चालवा, त्याचा कोणाला त्रास होणार नाही, अशा पद्धतीने हे काळजी घेतात. पण जर याच्या पुढे जर असाच प्रकार राहिला तर नियमाला धरून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सागरसह दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha News.